उन्हाळी वाळवणामध्ये तांदळाचेच पापड परंतु आपण 4 ते 5 पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने बनवले. परंतु आज आपण जे तांदळाचे पापड करणार आहोत ना, त्यासाठी तांदळाचं पीठ न वापरता आपण हे तांदळाचे पापड करत आहोत. तुम्ही पाहू शकता एकही पापड चिरलेला नाही. त्याचबरोबर करायला सोपा आहे आणि तेलामध्ये टाकल्यानंतर चौपट फुलणारा हा तांदळाचा पापड अतिशय क्रिस्पी तयार होतो. आणि हे तांदळाचे पापड करण्यासाठी तुम्हाला कोणाचीही मदत न घेता तुम्ही झटपट एकटेच बनवून तयार करू शकता. त्यामुळे आतापर्यंत बनवलेल्या सर्व तांदळाच्या पापडामध्ये सर्वात सोपी पद्धत आज या रेसिपीमध्ये मी शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या खूप साऱ्या नवनवीन आणि उन्हाळी वाळवणाच्या असतील किंवा इथून पुढे येणाऱ्या थंड पेयाच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या दररोज येणाऱ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे आणि खूप सारे आपण पापडाचे प्रकार पाहत आहोत. त्यामध्ये तांदळाच्या पापडाचा हा 5व्या ते 6व्या क्रमांकाचा आपला हा पापड आहे. त्यामध्ये आज आपण एक वाटी तांदळापासून हे पापड करत आहोत. तुम्हाला तांदूळ मिक्सरला दळून घेऊन तुम्ही हे पापड करू शकता, गिरणीमध्ये पीठ करण्याचं गरज नाही. त्याचबरोबर हे तांदूळ तुम्हाला अशाच पद्धतीने मिक्सरला दळून तुम्हाला याचं पीठ करायचं नाही, तर अगदी साधी सोपी पद्धत मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता थोडासा सुवासिक आणि बासमती तांदूळ तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी मी घेतलेला जो तांदूळ आहे ना, तो इंद्रायणी तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर पाण्यामध्ये 3 ते 4 तासासाठी छान असा भिजत ठेवला. 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभरासाठी देखील तुम्ही हे भिजत घालून ठेवू शकता. त्यानंतर आपण त्यामधील तांदूळ काढून घेणार आहोत आणि छान असं आपण हे मिक्सरला दळून घेणार आहोत. आता हे भिजलेले तांदूळ आहे त्यामुळे मिक्सरला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट 1 ते 2 मिनिटांमध्ये हे दळून होतात. आता ज्यावेळेस आपण खिशीचे पापड करतो ना, त्यावेळेस त्यामध्ये खूप गोळे तयार होतात, ते हटवणं खूप असं अवघड जातं. त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने मी या अगोदर तांदळाचे पापड शिकवले, ते सर्व जर तुम्हाला अवघड वाटत असतील आणि तुम्ही जर नवशिके असाल तर सर्वात बेस्ट पापडाचा हा प्रकार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे तांदळाचे पापड एकदा नक्कीच ट्राय करा. हे पहा, अशा पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे आपल्याला हे दळून घेणं सोपं होतं, कारण यासाठीचं जे बॅटर आहे, पीठ आहे, ते थोडंसं आपल्याला पातळच करायचं आहे. त्यामुळे पाणी वापरून तुम्ही हे दळून घेतलं तरीही चालणार आहे आणि भिजलेले आहे त्यामुळे पटकन असे दळून तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने.
आता यासाठी तांदळाचे पापड करण्यासाठी बॅटर किंवा पीठ कशा पद्धतीचं असावं, त्याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणारच आहे. हे पहा, अशा पद्धतीचं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 1 ते 1.5 चमचा जिरं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पांढरे तीळ वगैरे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, परंतु ही लाल मिर्च पावडर जी आहे ती अजिबातही तिखट नाही, फक्त कलरला चांगली आहे, हलकासा स्पायसीपणा यावा यासाठी मी ती टाकलेली. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, अगदी लहान साईजचा 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. एक वाटीची जर तुम्हाला 1 वाटी तांदळाचे पापड करायचे ना तर अगदी मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटासा चमचा असतो ना त्या मापाने 1 चमचा मीठ टाकायचं आणि पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने पाव चमचा एवढा पापड खार टाकायचं. पापड खार जास्त वापरू नका, क्रिस्पी तर होतील परंतु तेलात सोडल्यानंतर पापड लाल होतो, त्यासाठी पापड खार हा बेतानेच वापरा. हे पहा, छान असं घट्टसर हे पीठ झालेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये पाणी टाकणार आहोत. साधारणतः 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा कमी करायचा. एका हाताने हे मिक्स केलेलं पीठ टाकायचं, दुसऱ्या हाताने चमच्याने आपल्याला छान असं हे हलवत राहायचं, जेणेकरून त्यामध्ये गोळ्या तयार होणार नाही. त्यानंतर अगदी छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून हे पीठ यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपल्याला आता ज्या पद्धतीने आपण डोसे करण्यासाठीचं जे बॅटर आपलं ज्या पद्धतीचं असतं ना त्या पद्धतीचं आपल्याला ही पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यापेक्षा जास्त पातळ ठेवू नका किंवा जास्त घट्टसर ठेवू नका. झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं. आता तुमचा गॅस जर खूपच जास्त बारीक किंवा खूप जास्त कमी चालत नसेल ना तर पाणी आणखीन थोडंसं 1 कप अर्धा कप असं वाढवा किंवा अधूनमधून अगदी 5-5 मिनिटाच्या अंतराने तुम्हाला हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते तळाला करपू नये यासाठी. हे पहा अशा पद्धतीने आणि छान असं 5-5 मिनिटाच्या अंतराने हलवत हलवत आपल्याला हे अर्ध्या तासासाठी पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. अर्धा ते 1 तासानंतर हे पीठ कशा पद्धतीचं शिजलेलं असेल हे मी तुम्हाला दाखवणार. पिठाचा जो कलर आहे ना पूर्णपणे तो बदललेला असतो, त्यावेळेस आपलं पीठ हे छान असं शिजलेलं असतं. हे पहा, अधूनमधून आपण 5-5 मिनिटाच्या अंतराने अगदी अर्धा ते पाऊण तास जेव्हा आपण हे पीठ शिजवलं त्यावेळेस 5 ते 6 वेळेस हे छान असं हलवून दिलेलं आहे, जेणेकरून सर्व पीठ एकसारखं मिक्स होतं. त्यामध्ये जर गोळे एखादी तयार झाली असेल तर ती देखील मिक्स होते आणि ही जी गोळी जर तयार झालेली असेल ना ती अगदी चमच्याने सहज मोडली जाते, अगदी हलवल्याबरोबर ती मोडते, त्यामुळे हे पीठ हटवणं अवघड असं होत नाही. हे पहा अशा पद्धतीने हलकंसं आपण हलवून घेतलं की छान असं दाटसर हे पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं पीठ या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. छान असं शिजवून तयार झालं. अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित असं शिजवल्यानंतर खूप छान घट्टसर असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे आपण असं थंड करून घेणार आहोत. आता या ठिकाणी पापड हे जे करायचे आहे ना त्यासाठी आपल्याला गरमागरम पिठाचा वापर करायचा नाही, तर ते पूर्णपणे थंड झालेलं असायला हवं. साधारणतः 1 तास मी छान असं हे पीठ थंड करून घेतलं. त्यानंतर ते पीठ आपण प्लास्टिकच्या कागदावर टाकायचं. त्यानंतर अशा पद्धतीने तेल लावून घेतलेला प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि त्यावर अशा पद्धतीने झाकणीच्या साहाय्याने प्रेस करायचं. अगदी सोपी पद्धत आहे. परफेक्ट पापड या ठिकाणी तयार होतो. कोणाचीही मदत घेण्याची गरज पडत नाही. आपण एकटे सर्व पापड करू शकतो. त्याचबरोबर हे पापड आपण फॅनखाली देखील सुकवू शकतो. उन्हामध्ये देखील वाळवण्याची गरज नाही. फॅनच्या हवेमध्ये देखील हे पापड पटकन सुकतात. आता मी हे रात्रीचे पापड बनवत आहे आणि सकाळपर्यंत परफेक्ट असे पापड सुकवले जातात. फक्त 15 ते 20 मिनिटासाठी मी हे पूर्णपणे पापड उन्हामध्ये ठेवणार आहे आणि पापड छान असा फुलतो देखील अगदी परफेक्ट. जेवढं जास्त छान असं पीठ शिजवले जाईल तेवढा पापड व्यवस्थित फुलतो देखील. एकही पापड न चिरता छान असे आपले मोठ्या मोठ्या आकारावर मी हे पापड बनवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता वाळल्यानंतर खूप छान पातळ असा हा पापड दिसत असला तरीही तेलामध्ये टाकल्यानंतर छान असा चौपट फुलणारा हा पापड तयार होतो. फक्त वाळवणीचे जे पदार्थ आहे ना त्यामध्ये मीठ वापरताना बेताचंच वापरा, कारण की वाळवणीचे जे पदार्थ असतात ना ते पदार्थ ते पापड वाळल्यानंतर ते खारट लागू शकतात. त्यासाठी अगदी एक वाटीचं माप घेण्यासाठी मसाल्याच्या डब्यामध्ये अगदी लहान साईजचा जो चमचा असतो ना त्या मापानेच तुम्ही मीठ मोजून घ्या किंवा पोहे खाण्याचा चमचा घेतला तर अर्धी वाट चमच्यालाही कमी एवढं मीठ घ्या. हे पहा, छान असा तेलामध्ये सोडल्यानंतर चौपट फुलणारा हा पापड तयार झालेला आहे. पापड तळण्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम असायला हवं, म्हणजे पापड छान असा फुलतो. अगदी छान साधी सोपी मला ही रेसिपी वाटली, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला हे प्रोडक्ट आपण लॉन्च केलेलं आहे. ते जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यासाठी व्हाट्सअप नंबर मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा मसाला घेऊ शकता. अगदी छान क्रिस्पी तुम्ही पाहू शकता, छान क्रिस्पी पापड तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वजण अशा पद्धतीचे छान युनिक पद्धतीने हे पापड तयार करू शकतील. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.